नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्रावण मासानिमित्त मोतीनगर भागातून शिवकावड पदयात्रा परळीकडे मार्गस्थ. लातूर शहरातील मोतीनगर भागातून गेल्या 23 वर्षापासून अखंडपणे चालत आलेली शिवकावड पदयात्रा परळीकडे मार्गस्थ. आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी मोतीनगर भागातील शर्मा परिवाराच्या घरून शिवकावड यात्रा पहाटे 6 वाजता निघून सुवर्ण हनुमान मंदिरात विधिपूर्वक शिवकावडचे पूजन करून मोतीनगर मार्केट यार्ड, गुळ मार्केट, हनुमान चौक, गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, साई नाका, बोरवटी, रेणापूर फाटा, बर्दापूर मार्ग वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये परळीकडे रवाना झाली. यावेळी नागरिकांनी भक्तिभावाने शिवकावडचे दर्शन घेतल्याचे दिसून आले.
कितने सजाई भोले कांवड़ तेरी, मुझे बड़ी प्यारी लागे, सोहनी लागे.
Ratnapur news, Latur.